लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सात नोव्हेंबरच्या भागामध्ये आता कलाच्या एका फोन कॉलमुळे सगळं सत्य उघडकीला येणार आहे. कलाचा एक फोन कॉल आणि आता अद्वैतने सह्या करण्याचं थांबवलंय. नक्की काय घडलंय पाहूया. इकडे काजल आणि कला दोघी जणी गुरुजींकडे आलेले आहेत. ज्या वेळेला दोघी येतात त्यावेळेला आता गुरुजी सांगतात, खरंच म्हणजे चांदेकर इतके फॉरेनवरून शिकून आलेले आहेत आणि फॉरेनवरून शिकून येऊन सुद्धा आता चांदेकरांना हे विधिवत लग्न या सगळ्या गोष्टी आता खूपच आवडतात. याचं तर कारण खूपच छान आहे. म्हणजे खरंच चांदेकरांच्या घरामध्ये रीतिरिवाज किती पाळले जातात यावरती मग आता कला सांगते, खरंच आहे. म्हणजे कोणतीही गोष्ट असेल ना तरी चांदेकरांच्या घरामध्ये व्यवस्थितरित्या ती आता पाळली जाते. मग रीती असो, संस्कार असो, सगळं खूप छान आहे. यावरती गुरुजी म्हणतात, खरंच आहे, चांदेकर हे इतकं मोठं प्रस्थ आहे ना आणि तुम्ही तरी सुद्धा आता पुन्हा एकदा विधिवत लग्न करताय. यावरती मग आता काजल सांगते, हो आमची तायडी खूपच लकी आहे, म्हणजे तिला दाजींसारखा नवरा मिळालेला आहे असं म्हणत आता इकडे ती तारीफ करत असते आणि कला सुद्धा खूपच खुश होत असते. खरंच चांदेकर, खरंच मला तुझ्यासारखा नवरा मिळाला हे माझं भाग्यच आहे म्हणायचं असं म्हणत कला मनातल्या मनात खुश होते आणि त्यानंतर मग आता गुरुजींच्या पाया पडून तिकडून ती निघते. ज्या वेळेला कला आणि दोघी जणी निघालेले आहेत त्यावेळेला इकडे आता रोहिणी आणि राहुल वकिलांच्या सोबत बोलत आहेत. वकिलांच्या सोबत बोलत असताना वकील सांगतात, हे बघा तुम्ही किती उशीर करताय, म्हणजे मला तर कळतच नाहीये की कशा पद्धतीने मी हे आटपणार आहे. यावरती मग आता ती सांगायला लागते, हे बघा सगळ्यांच्या सह्या झाल्यात, तुम्हाला काय प्रॉब्लेम, फक्त आता सही राहिलेली आहे ती म्हणजे अद्वैतची, ती पण सही आता होऊन जाईल आणि तुम्ही चिंता करू नका, ती सुद्धा सही करून तुमच्याकडे पेपर येतील, मग पुढची प्रोसिजर करा ना तुम्ही, आता सध्या तरी एकच सही राहिलेली आहे असं म्हणत ती आता सही करण्यासाठी अनामिकाला पाठवून इकडे वकिलांना भेटायला आलेली आहे. तोपर्यंत अनामिका येते आणि दादा मला ना या पेपरवर तुझी सही पाहिजे. यावरती अद्वैत म्हणतो सही? त्यावरती मग आता ती सांगायला लागते, कसं आहे ना तुला माहिती आहे की माझं सोहमवरती किती प्रेम आहे आणि या सोहमच्या प्रेमापोटीच मी इथे परत आलेली आहे. खरं सांगायचं तर आता माझं सोहमवरील प्रेम हे तुझ्यापासून काही लपलेलं नाहीये, पण पण ना मला असं वाटतं की एक मला सिक्युरिटी पाहिजे किंवा उद्या मी एकटी पडू नये या कारणासाठी मी आता तुझ्याकडे हे बॉन्ड घेऊन आलेली आहे. बाकी सगळ्यांच्या तर आता सह्या झालेल्या आहेत, तर तू सुद्धा सही करून घे ना असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत म्हणायला लागतो, अगं याची खरंच काही गरज नाहीये, म्हणजे काही झालं तरी सुद्धा आता मी तुझ्या पाठीशी उभा राहणार आहे, मी तुला याच्या आधी सुद्धा म्हटलेलं आहे. यावरती ती म्हणते, हो मला माहिती आहे तू माझ्या पाठीशी उभा राहशील, पण माझ्या समाधानासाठी तू आता मला प्लीज प्लीज सही करशील का? यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तू म्हणतोयस ना तर मी सही करतो. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे अद्वैत सही करायला जाणार, पण पण त्याच वेळेला आता इकडे कलाचा त्याला कॉल आलेला आहे आणि तो म्हणतो की एक काम कर ना, मी जरा इम्पॉर्टंट कॉल आहे, तू नंतर येशील. त्यावरती म्हणते हो हो ठीक आहे ठीक आहे. आणि तिचा तो डाव प्रेक्षकांनो इथेच फेल होतो. कलाच्या एका फोनमुळे तिचा डाव पूर्णपणे फेल झालेला आहे. आणि त्यानंतर ती विचार करते आत्ताच या कलाला कॉल करायचा होता का, मला खरंच कळत नाहीये हिने आत्ता का कॉल केलाय, असं म्हणत ती आता थोडीशी चिडचिड चिडचिड करत असते आणि निघून जाते. आणि त्यानंतर मग आता अद्वैतची सही त्याच्यावरती करायची राहून जाते. अद्वैतची सही राहिल्यावरती मग आता इकडे कला म्हणते काय चांदेकर काय चाललंय? यावरती आता अद्वैत म्हणायला लागतो काय तुमचं काय चाललंय, म्हणजे मी ऐकलंय की तुमचं लग्न होतंय म्हणून, तुम्ही लग्न करताय म्हणून, आणि ते सुद्धा कोल्हापुरामधल्या द अद्वैत चांदेकर यांच्या सोबत. यावरती कला म्हणते हो हो, आणि मी असं ऐकलेलं आहे की तुम्ही पण लग्न करताय, तुम्ही सुद्धा लग्न करून आता इकडे तुम्हाला पण खूप चांगली मुलगी मिळते बरं का. यावरती अद्वैत म्हणतो हो हो खूप चांगली मुलगी आहे ती. यावरती कला सांगते कसा आहे चांदेकर? यावरती अद्वैत म्हणतो कसा असणार, तुझ्या आठवणी काढतोय मी, दुसरं काय, असं म्हणत त्यांच्या आता गप्पा गोष्टी चालू आहेत. आणि हे सगळं चालू असताना मग मात्र इकडे तोपर्यंत रोहिणी आणि राहुल हे दोघं जण तिकडे आता वकिलांशी बोलत आहेत आणि कला नेमकी फोनवरती बोलता बोलता तिकडून चाललेली आहे. ज्या वेळेला कला आता तिकडून निघालेली आहे त्यावेळेला ती मध्येच थांबते की हे काय चाललंय, म्हणजे आता रोहिणी मॅडम आणि राहुल हे दोघं जण एकत्रितरित्या इथे आहेत, म्हणजे म्हणजे यांच्यामध्ये सगळं चांगलं चाललंय, पण आपल्याला दाखवण्यापुरतं हे सगळं नाटक करतायत तर, असं म्हणत ती आता त्यांचं बोलणं ऐकत असते. वकिलांसोबत काय बोलतायत ते, वकिलांच्यासाठी यांचं काय चाललंय असा विचार आता इकडे ते करायला लागते. आणि मग मात्र आता ती त्यांचा पाठलाग करायला लागते. त्यांचा पाठलाग करत करत ज्या वेळेला ती आता त्यांच्या मागोमाग येते त्यावेळेला ती विचार करते नाही मला चांदेकरला फोन करून ही गोष्ट सांगायला पाहिजे की रोहिणी मॅडम यांना राहुलला भेटायला गेल्या होत्या आणि आपण म्हणतोय की रोहिणी मॅडम आणि राहुल हे दोघं जण वेगवेगळे आहेत, पण नाही असं काही नाहीये, खूप मोठा काहीतरी यांच्यामध्ये हे आहे, हे दोघं जण एकमेकांच्या सोबतच आता इकडे आहेत. मला हे जर का कळवायचं असेल तर चांदेकरला लगेच कळवायला पाहिजे. आणि ज्या वेळेला ती आता हे अद्वैतला फोन करून सांगणार किंवा रोहिणी राहुलला रंगे हात पकडायला जाणार, पण त्याच वेळेला अशी गोष्ट घडते की म्हणजे एक बाईकवाला मध्ये येतो आणि तो बाईकवाला मध्ये येऊन ताबडतोब आता इकडे कला अडकते. मग त्यावेळेला रोहिणी राहुलचं लक्ष तिकडे जातं, त्या दोघं अलर्ट होतात. ही कला आपला पाठलाग करते, चल पळ राहुल, जितक्या फास्ट गाडी पळवता येईल तितक्या फास्ट गाडी पळ, आपल्याला याच्या नजरेत यायचं नाहीये, म्हणजे हिने आपल्याला काहीही करता बघता कामा नये असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे कला त्यांच्या मागे चालले, नाही नाही काहीतरी गडबड आहे, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी चांदेकरपर्यंत पोहोचल्या पाहिजेत जेणेकरून तो जरा अलर्ट होईल, नाहीतर नाहीतर काही खरं नाहीये असं ती विचार करते. मग आता लगेचच कला इकडे अद्वैतला फोन करायला निघते. त्यावरती राहुल म्हणतो, मम्मा हिने जर का आपल्याला पाहिलंय तर किती मोठा गोंधळ होईल. त्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते रोहिणी, नाही तू चिंता करू नकोस, हे बघ काही झालं तरी सुद्धा आपण मॅनेज करूया, आत्ता सध्या हिच्या नजरेत पडू नको, हे आता आपण बघायला पाहिजे असं म्हटल्यावरती हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता दोघं जण धावत पळत घरी निघालेले आहेत जेणेकरून आपल्याला कलाने पकडू नये. मग हे सगळं चालू असताना इकडे आता खाली आहे अनामिका, अनामिका आलेली आहे, तिची सहीचा सगळा प्रॉब्लेम झालेला आहे आणि त्यावेळेला अनामिका म्हणते, खरंच लग्न म्हणजे किती छान वाईब्स आहेत नाही का, लग्नाच्या वाईब किती छान असतात ना. यावरती मग आता सांगायला लागते रजनी, खरंच म्हणजे खरं सांगू का तर कला आणि अद्वैत हे तर एकमेकांना अजिबात प्रेम करत नव्हते, त्यांनी तर एकमेकांना पाहिलं सुद्धा नव्हतं की कसे आहे काय आहे, पण पण ज्या वेळेला आता बघ ना ते दोघं जण आता इकडे एकत्र आलेले आहेत त्यावेळेला मग आता आपण बघितलंय की म्हणजे आपण बघितलं की दोघं एकमेकांसाठी किती वेडे झालेले आहेत, तरी सुद्धा आता मला असं वाटतं की तुमचं सुद्धा असंच होणार आहे, काही झालं तरी तुम्ही सुद्धा एकमेकांच्या सोबत आता येणारच आहात असं म्हणत सोहम तिकडे येतो आणि ती म्हणते, काय रे सोहम बरोबर ना, तुम्ही दोघं सुद्धा आता इकडे एकमेकांच्या सोबत यायचं आहे असं म्हणत तिथे दोघांना जवळ घेते. त्यावरती अनामिका म्हणते, हो आई तुम्ही चिंता करू नका, आम्ही दोघं सुद्धा एकत्र असणार. रजनी बिचारी खुश होते आणि त्यानंतर मग आता लगेचच रजनी दोघांना जवळ घेते. तोपर्यंत अद्वैत आलेला आहे, इकडे घरामध्ये लग्नाची गडबड आहे आणि त्यानंतर मग आता अद्वैत तिकडे येतो. अद्वैतला कलाचा फोन आलाय. आबा आता म्हणत आहेत की काय चाललंय काय, चला पटापट पटापट तयारी करा लग्नाचा, आता इकडे जास्त दिवस पण राहिलेले नाहीयेत, एक अख्खा दिवस पडलेला आहे प्रेक्षकांनो. त्यावेळेला मग कला फोन करते, अद्वैत सोबत लग्नाचं डिस्कशन चालू असतं. तर अद्वैत म्हणतो, आबा एकच मिनिट हा, खूप महत्वाचा कॉल आहे तो जरा मी आता घेतोय असं म्हणत आता इकडे अद्वैत तो कॉल घेण्यासाठी प्रेक्षकांनो आता फोन उचलतो. अद्वैत फोन उचलतो आणि खरेचा फोन आहे असं म्हणत तो खूपच खुश झालेला आहे. पण नेमका तितक्यात सोहम येतो आणि सोहम म्हणाला, तो आबा काय बोलला हा, हा बोलला इम्पॉर्टंट कॉल आहे ना, कसला बघा ह्याचा इम्पॉर्टंट कॉल आहे ते, मला खरंच काहीच कळत नाहीये की याचा आता इम्पॉर्टंट कॉल काय आहे. अरे म्हणजे काही नाहीये, कला वहिनीचा कॉल आहे, कला वहिनीचा कॉल असं म्हटल्यावरती मग आता सोहम लगेच फोन काढून घेतो. सोहम त्याच्याकडून फोन काढून घेतो आणि त्यानंतर मग आता इकडे तो सांगायला कला म्हणते हॅलो चांदेकर ऐक, चांदेकर ऐक, मला तुझ्याशी खूप महत्वाचं काहीतरी बोलायचं आहे. चांदेकर चांदेकर असं ती ओरडत आहे. पण पण आता अद्वैत काही म्हणजे तिला उत्तर देऊ शकत नाहीये कारण त्याचा फोन काढून घेण्यात आले. आणि मग काय रोहिणीला तेवढंच निमित्त भेटतं, म्हणजे आता ही कला ही कला आता इकडे फोन करेल आणि फोन करून आता ह्या कलाने जर का काही सांगितलं तर खूप कठीण होणार आहे, म्हणून ताबडतोब आता इकडे तो फोन रोहिणी काढून घेते. कलाला कळत नाही काय चाललंय. रोहिणी म्हणते बरोबर आहे, एकदम बरोबर आहे, मला असं वाटतंय की हा फोन बिन काही नाहीये, लग्नाच्या आधी आता तुम्ही दोघांनी एकमेकांशी बोलायचंच नाहीये, भेटायचंच नाहीये, तर काही प्रश्नच येत नाही ना, चला चला हा फोन घ्या म्हणून असं म्हणत रोहिणी तो फोन काढून घेते. आणि आता तिला आयतं कारण भेटतं, आबा सुद्धा आणि सरोज सुद्धा सपोर्ट करतात. मग अद्वैतचं काही चालत नाही, कला कंटिन्युअस कॉल करते, अद्वैत कॉल उचलत नाही कारण फोन रोहिणीकडे आहे. मग इकडे संगीता चिडते, काय चाललंय तुझं, म्हणजे तू आता काय करते आहे, जावई बापूंना फोन करतेस, दे इकडे पहिला फोन. आता काही झालं तरी सुद्धा जावई बापूंच्या सोबत आता फोनवरती बोलायचं नाहीये, आता थोडे दिवस त्या फोनला आराम दे. मग काय, मग आता इकडे सुद्धा कलाकडून फोन काढून घेतला जातो, कलाचा इकडून पण फोन काढला जातो, तिकडून पण फोन काढला जातो आणि अद्वैतचा, त्यामुळे दोघांनाही एकमेकांसोबत बोलता येत नाहीये. खरं तर कलाला खूप महत्त्वाची माहिती सांगायची असते, पण फोन जवळ नसल्या कारणाने तिचा आता थोडासा गडबड होते आणि ती एकटक फोनकडे पाहती आहे. त्यावेळेला मग आता काजल तिला चिडवत म्हणते, काय तायडे, जरा तुला दाजींपासून लांब राहता येत नाहीये का, जरा तुला हे नाही करता येते, कमाल झाली तुझी बाबा, सारखं फोनकडे बघते, सारखं फोनकडे बघते, म्हणजे मला तर कळतच नाहीये काय चाललंय काय, असं म्हणत ती थट्टा मस्करी करत आहे. ज्या वेळेला ती थट्टा मस्करी करते त्यावेळेला कला चिडते आणि म्हणते काय चाललंय तुझं, आणि इकडे संगीता पण चिडते. क- कला विचार करते चांदेकरपर्यंत कसं पोचवू की मी सरोज मॅडमना आणि राहुलला एकत्र पाहिले, काहीतरी करायला पाहिजे, त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवायला पाहिजे, नाहीतर नाहीतर आता खूपच कठीण होणार आहे असा ती विचार करते. इकडे तोपर्यंत कलाला अद्वैतची आठवण पण येत आहे आणि त्याच्या गोड आठवणीमध्ये प्रेक्षकांनो ती रममाण सुद्धा झालेली आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे रोहिणी आणि राहुल खूपच खुश असतात. चला आपला प्लॅन यशस्वी झाला. राहुल म्हणतो मम्मा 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 तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. खरं सांगायचं तर आता काय शिताफीने तू तो फोन काढून घेतलास.
मला खरंच खूप कौतुक वाटतं तुझं. यावरती ती म्हणते मग काय, अरे मुळातच आता इकडे यांना उल्लू बनवणं काही फारसं हे नाहीये, एकदा का त्याची सही होऊ दे, मग कोण चांदेकर, कुठले चांदेकर, यांचा नामो निशाण ठेवणार नाहीये मी इथे, बघतच राहशील तू आता. या चांदेकरांना असं काही बरबाद करून टाकणार आहे ना की ज्याचं नाव ते, असं म्हणत ती आता खूपच खुश होत असते आणि दोघं जण आपल्याच कर्तृत्वात ती खुश होत असतात आणि काही झालं तरी सुद्धा या चांदेकरांना बरबाद केल्याशिवाय गप्प बसायचं नाहीये असं आता ओरडून ओरडून स्वतःला सांगत असतात. बरं हे सगळं चालू असताना मग आता ती सांगते पण अद्वैतची सही झाले का? अजूनही या दोघांना माहीत नाहीये की अद्वैतने सही केले किंवा नाही केले म्हणून. आता इकडे अद्वैतची सही झालेली नाहीये. इकडे अद्वैत विचार करतो आत्ता माझ्यासमोर खरे असायला हवी होती, मग मी तिला खरं तर सांगितलं असतं की माझं तिच्यावरती किती प्रेम आहे. अरे हो की चांदेकर, तू अजून तिला प्रपोज पण नाही केलेला आहेस. मागच्या वेळेला तर आता काही कारणानिमित्त राहिलं होतं प्रपोज करणं, पण आत्ता आत्ता तर तू प्रपोज करू शकतोसच ना. खरे तू आत्ता माझ्या समोर हवी होतीस, म्हणजे मी तुला असं प्रपोज केलं असतं ना की बघच तुला बघतच राहिली असतीस, असं म्हणत तो आता विचार करत आहे. आणि तो आता विचार करतोय खरे माझ्या समोर असती तर मी असं प्रपोज केलं असतं, खरे माझ्या समोर असती तर मी तसं प्रपोज केलं असतं. आणि अचानक त्याला आता समोर कला दिसायला लागते आणि तो म्हणतो खरे तू खरंच आलेली आहेस का? मला तर विश्वासच बसत नाहीये की खरे तू माझ्या समोर आहेस आणि मग मी तुला आज प्रपोजच करणार आहे, असं म्हणत तो आता मस्तपैकी प्रपोज करण्याची ऍक्टिंग करतो. हातामध्ये गुलाबाचं फूल घेतो, छानपैकी आता इकडे खाली बसलेला आहे आणि खरे I love you असं म्हणायला लागतो. तू माझ्या प्रेमाचा स्वीकार करशील ना असं म्हणायला लागतो. त्यावरती कला हो मी तुझ्या प्रेमाचा स्वीकार केलेला आहे असं आता ओरडून सांगायला लागते. त्यानंतर मग आता प्रेक्षकांनो अद्वैत खूपच खुश होतो, उड्या मारायला लागतो. उड्या मारता मारता बेडवरती पडतो. बेडवरती पडल्या पडल्या मग आता लगेचच इकडे त्याला कळतं की आपण हे सगळं स्वप्न पाहत होतो, आपलं हे सगळं दिवा स्वप्न होतं. आणि त्यानंतर तो म्हणतो नाही नाही कोण आहे मी, चांदेकर, मला खरं झालं तरी सुद्धा म्हणजे काही झालं तरी सुद्धा आता हे करायलाच पाहिजे, प्रपोज करायलाच पाहिजे, प्रपोज न करता लग्न नाही नाही असं करून चालणार नाही, मला प्रपोज करायलाच पाहिजे. आणि फायनली तो आता विचार करतो कसं जाऊ तिकडे, मी जाऊ कसा, कसा प्रपोज करू. आणि त्यानंतर मग आता कलाकडे ज्या वेळेला सगळेजण घरचे जातात तेव्हा अद्वैत सुद्धा जाण्याचं प्रेक्षकांनो प्लॅनिंग करतो आणि तो आता साडी नेसून डोक्यावरती घुंगट घेऊन निघालेला आहे. कला इकडे अद्वैतसाठी म्हणजे अद्वैतसाठी झुरती आहे, अद्वैत इकडे कलासाठी झुरतोय आणि काही झालं तरी आज खरेला प्रपोज करायचं हा हट्ट धरून तो आता निघालेला आहे. आणि तो आता डोक्यावरती साडी नेसून घेऊन आता घुंगट घेऊन कलाला भेटायला येतोय आणि त्याच वेळेला मग आता दोघांची भेट झालेली आहे. कला सांगते तुमचा जरा आवाज वेगळा वाटतोय का? तो म्हणतो हो, कोण आहे मी?
असं म्हटल्यावरती कला ओळखते की हा अद्वैत इकडे आलेला आहे. आता चार लोकांच्या मध्ये आता अद्वैत इकडे असा साडी नेसून आलाय, कला थोडीशी घाबरलेली आहे आणि त्यामुळे मग आता या सगळ्या गोष्टी कशा घडणार, सगळेजण अद्वैतला ओळखणार का, येणाऱ्या भागातच कळणार.